वेदिका चहा पीत बसली होती. इतक्यात तिच्या भावाचा, अविनाशचा फोन आला. एवढ्या सकाळी फोन पाहून ती घाबरूनच म्हणाली, हॅलो दादा. दुसऱ्या बाजूने घाईघाईत आवाज आला, वेदिका, तुझ्या वहिनीचा अपघात झाला आहे. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. ही बातमी ऐकताच वेदिकाच्या हातातून चहाचा कप जवळपास निसटला. कसाबसा धीर करून ती विचारू लागली, दादा, हे कसं झालं? कुठे ॲडमिट केलंय त्यांना? अविनाशचा आवाज थरथरत होता. वेदिका, तुझी वहिनी मुलांना स्कूटीवरून शाळेतून आणायला निघाली होती. समोरून अचानक एक कार आली आणि थेट धडकली. स्कूटी पलटी झाली आणि तिचा अपघात झाला. हे सांगता सांगता अविनाश रडू लागला. वेदिकाने स्वतःचे अश्रू दाबून तिला धीर दिला. दादा, आता वहिनींची तब्येत कशी आहे? अविनाश रडतच म्हणाला, आत्ताच काही सांगता येत नाही. डॉक्टर म्हणालेत 24 तास ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावं लागेल. त्यानंतरच काही ते कळेल. पायाचं हाड मोडलंय म्हणून प्लॅस्टर केलं आहे. हे ऐकून वेदिकाचे डोळे पाणावले. स्वतःला सावरत ती म्हणाली, दादा, काळजी करू नकोस. वहिनी लवकरच बऱ्या होतील. मी लगेच हॉस्पिटलला येते. कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय? अविनाशने सांगितलं, सिटी हॉस्पिटलमध्ये. आई घरीच आहे. तू आधी घरी ये, मग जाऊ आपण. वेदिका ठामपणे म्हणाली, नाही दादा, आधी मी वहिनींना बघायला हॉस्पिटलला येते. त्यानंतर घरी जाईन. मी आता फोन ठेवते. अर्जुनला सांगते आणि निघते. हे म्हणून तिने फोन कट केला आणि ताबडतोब आपल्या नवऱ्याला, अर्जुनला फोन केला. तो ऑफिसमध्ये बसून काम करत होता. वेदिका रडतच म्हणाली, माझ्या वहिनींचा अपघात झाला आहे. त्या सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तुम्ही लवकर या ना. मला हॉस्पिटलला जायचं आहे. अर्जुनने चिडून उत्तर दिलं, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? मी ऑफिसमधून आता कसा येऊ शकतो? तुला जायचं असेल तर एकटीच जा. मी येणार नाही. माझी थोड्याच वेळात मीटिंग आहे. असं म्हणून त्याने रागाने फोन ठेवून दिला. वेदिकाला आतून अधिकच अस्वस्थ वाटू लागलं. ती रडतच सासूबाई शारदाताईंकडे गेली. आई, माझ्या वहिनींचा अपघात झाला आहे. डॉक्टरांनी त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं आहे. मला खूप भीती वाटते. मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. शारदाताई मात्र टीव्हीवर सिरियल पाहत निर्विकार स्वरात म्हणाल्या, वेदिका, ही कसली पद्धत? माहेरकडून फोन आला की निघायचं? कुठे जाण्याची गरज नाही. गपचूप घरी बस.
तुझी वहिनी शुद्ध.
शुद्धीवर आली की मग जा भेटायला. आत्ता हॉस्पिटलला जाऊन काय उपयोग? इतरांसारखीच ती बेडवर पडली असेल. हे ऐकताच वेदिकाच्या डोळ्यात संताप दाटला. ती थरथरत म्हणाली, आई, तुम्हाला लाज वाटत नाही का? त्या माझ्या वहिनी आहेत. माझ्या एकुलत्या एका भावाची पत्नी.
आणि तुम्ही त्यांच्याबद्दल इतकं कठोर बोलताय? त्या तर जीवन-मरणाच्या संघर्षात आहेत. शारदाताई संतापून टीव्हीचा आवाज आणखी मोठा करत म्हणाल्या, तुला जे करायचं ते कर. या घरात माझं कोण ऐकतंय? आणि माझं ऐकायचंच नव्हतं तर मला विचारलंस तरी कशाला? पुढे मला काहीही विचारायची गरज नाही. माझ्या खोलीतून निघून जा. वेदिका क्षणभर थिजलीच. आता तिला समजेना नेमकं काय करावं, कुणाला सांगावं, कसं निघावं? तेवढ्यात तिच्या नजरेस मोठी जाऊ मोबाईलवर काहीतरी स्क्रोल करत आपल्या खोलीत बसलेली दिसली. ती धावतच आपल्या मोठ्या जाऊबाईंच्या खोलीत गेली आणि म्हणाली, ताई, माझ्या वहिनींचा अपघात झाला आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. मला त्यांना बघायला जायचं आहे. प्लीज माझी थोडी मदत करा. अस्मिता भुवया उंचावत म्हणाली, अगं तुला वेड लागलंय का? आधी हे रडणं बंद कर. तुला कोणी नेईल म्हणून बसली आहेस? कॅब बुक करून एकटी जाऊ शकत नाहीस का? नेहमी दुसऱ्याच्या भरोशावरच का राहायचं? आजकाल किती सुविधा आहेत आणि तू मात्र बसली आहेस कोण घेऊन जाईल याची वाट बघत. तू शिकलेली आहेस ना? मग काय झालं? एकटी जाऊ शकत नाहीस का? मी तुझ्या जागी असते तर आत्तापर्यंत हॉस्पिटलमध्ये पोहोचलीही असते. जाऊबाईंचं हे बोलणं ऐकून वेदिकाला थोडा धीर आला. ती ताबडतोब आपल्या खोलीत गेली, बॅग उचलली आणि हॉस्पिटलला निघाली. वेदिका निघून गेल्यानंतर अस्मिता सासूबाईंच्या खोलीत आली आणि विचारलं, आई, वेदिका कुठे आहे? तुम्हाला काही सांगून गेली का? शारदाताई तोंड वाकडं करत म्हणाल्या, मला काय माहिती कुठे गेली आहे. म्हणत होती तिच्या वहिनीचा अपघात झाला, जीवावर बेतलंय म्हणून हॉस्पिटलला जायचं आहे. बहुतेक गेली असेलच. अस्मिताने लगेच कानभरतीला सुरुवात केली, आई, ही कसली पद्धत आहे सांगा बरं? माझ्याकडेही आली होती. मी सरळ सांगितलं, तुला जे करायचं आहे ते कर. पण याचा अर्थ असा नाही की सासरच्या घरची सून एकटी निघून जाईल. तुम्हीच बघा, हिचं वागणं बरोबर आहे का? तिला तर सासरच्या मान इज्जतीचा काहीही विचार नाही. शारदाताई रागाने म्हणाल्या, अस्मिता, तू अगदी खरं बोललीस. तिला आज येऊ दे आणि अर्जुनलाही येऊ दे. सरळ त्यालाच सांगते, बायकोवर थोडा ताबा ठेवायला शिक. हे ऐकून अस्मिता मनातल्या मनात खुश झाली. तिला वाटलं संध्याकाळी मस्त तमाशा होणार. ती हसतच आपल्या खोलीत परतली. इकडे वेदिका हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिचा भाऊ अविनाश आणि मेहुणा गौरव बाहेर बसलेले होते. भावाला पाहताच वेदिका धावत गेली, त्याच्या गळ्यात पडली आणि रडू लागली. दादा, हे सगळं कसं झालं? मला अजूनही विश्वास बसत नाही. आता वहिनींची तब्येत कशी आहे? अविनाश स्वतःला सावरत म्हणाला, माहीत नाही अजून. डॉक्टरांनी काही सांगितलेलं नाही. 24 तास झाल्यावरच काही कळेल म्हणालेत. वेदिका त्याच्या जवळ बसली आणि विचारलं, दादा, तू सकाळपासून काही खाल्लं आहेस का?
तेवढ्यात गौरव म्हणाला, मी आत्ताच दाजींना चहा दिला होता. तू काळजी करू नकोस. गौरवकडे पाहून वेदिका कृतज्ञतेने म्हणाली, thanks दादा. तू त्यांच्या जवळ राहून आधार दिलास त्याबद्दल खरंच खूप आभार. गौरव सौम्य स्वरात म्हणाला, तू काळजी करू नकोस. ताई लवकरच बऱ्या होतील. वेदिका उसासा टाकत म्हणाली, ते सगळं ठीक आहे. पण वहिनींना अशा अवस्थेत अंथरुणावर पडलेल्या पाहून मन थरथरून जातंय. थोडा वेळ शांत राहून तिने भावाला विचारलं, दादा, मी एकदा वहिनींना भेटू शकते का? अविनाशने शांतपणे उत्तर दिलं, डॉक्टरांनी कुणालाही भेटू दिलेलं नाही. तुझ्या वहिनींना 24 तास ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आहेत. संध्याकाळी फक्त एकदाच भेटू देतील. तू थांब, मग आपण भेटायला जाऊ. वेदिका मान डोलावत म्हणाली, ठीक आहे दादा. मग मी थोडा वेळ घरी जाऊन आईला भेटते. तेव्हा गौरव वेदिकाला म्हणाला, चल मी तुला घरी सोडतो. एवढ्या उन्हात रिक्षा लवकर मिळणं शक्यच नाही. वेदिका नकार देत म्हणाली, नको, कशाला उगाच त्रास करून घेता. मी एकटी जाऊ शकते. तिने बराच विरोध केला, पण गौरव काही ऐकायला तयार नव्हता. अविनाशही गौरवच्या बाजूने म्हणाला, वेदिका, मला ठाऊक आहे तू सकाळपासून काही खाल्लेलं नाहीस. एवढ्या उन्हात एकटी कशी जाणार? तू गौरवसोबतच जा. एवढ्या दुपारी रिक्षा शोधत बसण्यात काही अर्थ नाही. शेवटी वेदिकाला जास्त विरोध करता आला नाही. ती गौरवच्या गाडीत बसून निघाली. रस्त्यात गौरव म्हणाला, वेदिका, तू कशी आहेस? वेदिकेने उदास मनाने उत्तर दिलं, हो, मी बरी आहे, छान आहे. गौरवने गाडीच्या आरशातून तिच्याकडे पाहत विचारलं, तुला पाहून तरी वाटत नाही की तू छान आहेस. वेदिकेने हलकेसे त्याच्याकडे पाहत म्हणाली, गौरव, तू असा कसा बोलू शकतोस? असं बोलता बोलता दोघे घरी पोहोचले. घरात शिरताच वेदिका आपल्या आईच्या गळ्यात पडली आणि मोठ्याने रडू लागली. अनुराधाताई तिला शांत करत म्हणाल्या, वेदिका बाळा, रडू नकोस. काळजी करू नको, तुझी वहिनी लवकरच बरी होईल. वेदिका आईच्या मिठीतून अलगद बाजूला झाली आणि नजर घरात फिरवत विचारलं, आई, मुलं कुठे आहेत? आईने उत्तर दिलं, मुलं त्यांच्या मामीकडे गेलेत. गौरवची बायको आली होती, तिनेच त्यांना सोबत नेलं. तेव्हा वेदिका म्हणाली, बरं झालं, नाहीतर आईविना राहून मुलं रडू लागली असती. आईने सांगितलं, वेदिका बाळा, तू एक काम कर, आज रात्रीचं जेवण तू बनव. अविनाशसाठीही बनव. बिचारा सकाळपासून काही खाल्लेलं नाही. जर तो घरी आला नाही तर गौरव त्याच्यासाठी हॉस्पिटलमध्ये डबा घेऊन जाईल. वेदिका म्हणाली, ठीक आहे आई, सांग काय बनवायचं, मी लगेच सुरुवात करते. आईने स्वयंपाकघराकडे इशारा करत म्हटलं, फ्रीजमध्ये काय आहे ते बघ, मला तर काही माहितीच नसतं. सगळं तुझी वहिनी बघते. जे असेल ते तुझ्या हिशोबाने बनव. वेदिका स्वयंपाकघरात गेली आणि पटापट हात चालवून अर्ध्या तासात जेवण तयार केलं.
जेवण करून झाल्यावर ती बाहेर आली आणि म्हणाली, आई, आता मला जायला हवं. संध्याकाळ झाली आहे. अर्जुन 7 वाजेपर्यंत घरी येतील. तिने पर्स उचलली आणि बाहेर जायला निघाली. तिला जाताना पाहून गौरव म्हणाला, थांब, मी तुला सोडतो. वेदिका घाबरून म्हणाली, नको नको, मी एकटी जाईन. तू त्रास करून घेऊ नकोस. तिच्या नजरेवरची भीती गौरवच्या नजरेतून सुटली नाही. तो चकित होऊन म्हणाला, यात एवढं घाबरण्यासारखं काय आहे? मी पटकन सोडतो तुला. कॅबसाठी कशाला वाट बघायची? तेव्हा आई म्हणाली, वेदिका, उशीर झाला तर तुझ्या सासूबाई ओरडतील. गौरव तुला पटकन सोडेल. कॅब लगेच बुक होत नाहीत. तू बाहेर का वेळ घालवतेस? पुन्हा एकदा आईच्या सांगण्यावरून वेदिकाला नाईलाजाने गौरवच्या गाडीत बसावं लागलं. ती खूप घाबरलेली होती. पुन्हा पुन्हा फोन चेक करत होती. वेळ पाहत होती. तिला असं पाहून गौरवने विचारलं, वेदिका, नक्की काय चाललंय? तू सतत मोबाईलमध्ये वेळ का बघतेस? वेदिका जबरदस्तीचं हसू चेहऱ्यावर आणून म्हणाली, असं काही नाही. अर्जुनची घरी यायची वेळ झाली आहे म्हणून. गौरव आणि वेदिका घरी पोहोचले. पण योगायोगाने आज अर्जुन ऑफिसमधून लवकर आला होता. समोर अर्जुनला पाहताच वेदिका घाबरली आणि एक पाऊल मागे सरकली. तिला मागे हटलेलं पाहून गाडीत बसलेला गौरव म्हणाला, घरात का जात नाहीस? पण वेदिकाच्या कानावर त्याचे शब्द पडलेच नाहीत. तिची नजर फक्त अर्जुनवरच खिळलेली होती. तेवढ्यात अर्जुन वेदिकाजवळ येत म्हणाला, आलीस तू? या, आत या. त्याने गौरवला पण घरात बोलावलं, पण गौरव नकार देऊ लागला. अर्जुनने हट्टाने त्याला घरात ओढतच नेलं. अरे, एक कप चहा घेतलास तर काही बिघडणार नाही. इथपर्यंत आला आहेस तर घरात न येता चालेल का? अर्जुनच्या आग्रहामुळे गौरव आत आला आणि सोफ्यावर बसला. अर्जुन वारंवार गौरवकडे आणि स्वयंपाकघरात कामात मग्न असलेल्या वेदिकेकडे कटाक्ष टाकत होता. वेदिका मात्र कामात गुंतलेली, पण मनातून तिला जाणवत होतं, आज तर माझी खरी कसोटी लागणार. गौरवही अर्जुन, त्याचे घरचे आणि वेदिकाला बारकाईने निरखून पाहत होता. चहा संपवून तो हॉस्पिटलला निघून गेला. तो बाहेर पडताच अर्जुन वेदिकाचे केस धरून गुरगुरला, तुझ्या प्रेमीला भेटायला चांगली संधी भेटली ना? हे ऐकताच वेदिकेच्या अंगात जणू ठिणगीच पडली. ती संतापून ओरडली, माझ्याशी असं गलिच्छ बोलायची तुमची हिंमत कशी झाली? मी माझ्या वहिनीला भेटायला गेले होते. तिथे गौरव योगायोगाने होता. दादाने आग्रह केला म्हणून आईकडे गेले आणि आईनेच सांगितलं की गौरव तुला घरी सोडेल म्हणून त्याच्यासोबत आले. नाहीतर मी तर एकटीच निघाले होते.
तेवढ्यात अस्मिता मोठ्याने ओरडली. तुला एकटीला जायची काय गरज होती? थोडा वेळ थांबली असतीस. भाऊजी ऑफिसमधून आलेच असते ना? तुझी वहिनी थोड्याच मेल्या होत्या. आपल्या वहिनींबद्दल असे शब्द ऐकताच वेदिकाचं हृदय धडधडलं. ती संतापून ओरडली, ताई, जरा तोंड सांभाळून बोला. त्या माझ्या वहिनी आहेत. हॉस्पिटलमध्ये आहेत. डॉक्टर कोणालाही भेटू देत नाहीत आणि तुम्ही मात्र त्यांच्याबद्दल घाणेरडं बोलताय. अजिबात लाज नाही वाटत तुम्हाला? माझ्यासोबत हॉस्पिटलला यायला हवं होतं आणि तुम्ही इथे बसून उथळ गोष्टी करताय. शारदाताई लगेच अस्मितेच्या बाजूने म्हणाल्या, चुकीचं काय बोलली ती? खरंच तर बोलली. तुझी वहिनी कुठे मरायला लागली होती जे तू दुपारी 12-1ला घर सोडून पळालीस? तेव्हा वेदिका अस्मितेकडे रोखून म्हणाली, वहिनी, तुम्ही सासूबाईंना सांगितलं नाही का? तुम्हीच मला म्हणाला होता की वहिनीला भेटायला जायचं असेल तर कॅब बुक कर आणि निघून जा. म्हणून गेले मी. अस्मिता डोळे वठारून गुरगुरली. मी बोललेलं प्रत्येक वाक्य काय दगडावरची रेघ आहे का? घरात मोठ्या आई आहेत, मी नाही. आधी त्यांची परवानगी घ्यायला हवी होती तुला. अस्मिताचे शब्द ऐकून वेदिकाच्या मनात संतापाची लाट उसळली. आधी मला स्वतः सांगितलंस जा म्हणून आणि मी गेले तर आता घरात आग लावून वर तेल ओतायचं काम करतेस. वेदिका रडत अर्जुनकडे पाहत म्हणाली, अर्जुन, माझं म्हणणं एकदा ऐका. तुम्ही जसं समजताय तसं काहीच नाही. अर्जुनने तिच्या गालावर थप्पड मारली. काय ऐकायचं उरलंय आता? आज दरवाजापर्यंत तुझा प्रेमी आला होता. अश्रूंनी डोळे भरून आलेल्या वेदिकेने विनवणी केली, अर्जुन, प्लीज असं बोलू नका. मी तशी नाही. अर्जुनने तिचा चेहरा हाताने घट्ट पकडून तिच्या डोळ्यात नजर रोखली. तू कशी आहेस हे मला चांगलं ठाऊक आहे. एकतर तू प्रेमीला घरापर्यंत आणलंस आणि वर माझ्याशी उलट बोलतेस. इतक्यात त्याने टेबलावर ठेवलेला चहाचा कप उचलून वेदिकाला मारायला धाव घेतली. पण आता वेदिकाचा संताप टोकाला पोहोचला. ती जोरात ओरडली, जर तू ऑफिसमधून थोडं लवकर आला असतास किंवा मला कळवलं असतं की 2 तासांनी येतोय तर आपण दोघं एकत्र हॉस्पिटलला गेलो असतो. मला एकटीला जायची वेळच आली नसती आणि नाही मला त्याच्यासोबत यावं लागलं असतं. आणि ज्या घाणेरड्या शब्दात तू माझ्याशी बोलतो आहेस तेच शब्द जर मी तुझ्यासाठी वापरले तर तुला कसं वाटेल? अर्जुन, लक्षात ठेव, आता जर पुन्हा माझ्यावर हात उचललास किंवा अभद्र भाषा वापरलीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. आणि हा चहाचा कप खाली ठेव, नाहीतर माझ्याजवळही असं बरंच सामान आहे. जर ते तुझ्यावर फेकलं तर तुला फार मोठी इजा होईल.
वेदिकाचा संताप आणि तिच्या तोंडून निघालेले शब्द ऐकून अर्जुन, शारदाताई आणि अस्मिता सगळेच थक्क झाले. तेव्हा शारदाताई डोळे वटारून वेदिकाला म्हणाल्या, वेदिका, तो तुझा नवरा आहे. नवऱ्याशी बोलायची ही भाषा आहे का? तुझ्या आईने असेच संस्कार केलेत का तुझ्यावर? वेदिका त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, सासूबाई, हीच खरी माझी शोकांतिका आहे. माझ्या आईने मला हे शिकवलंच नाही की असल्या नवऱ्याशी कोणत्या भाषेत बोलावं. जर आईने ते शिकवलं असतं तर तुमच्या या मुलाला कधीच सरळ केलं असतं. हे बोलून वेदिका निघू लागली, पण शारदाताईंनी तिला थांबवत धक्का देत म्हणाल्या, तुला वाटतं का माझ्या मुलाशी असं वागूनही मी तुला या घरात राहू देईन? चल निघ या घरातून. शारदाताई तिला घराबाहेर काढायला धडपडत होत्या तेव्हा वेदिकेने रागाने त्यांचा हात पकडला आणि थरकाप उडवणाऱ्या सुरात म्हणाली, कोणाच्या बापात ही इतकी हिंमत नाही की मला या घरातून हकलवून लावेल, समजलं का? हे ऐकून अस्मिताच्या चेहऱ्यावर कपटी हसू उमटलं. मनातल्या मनात ती म्हणाली, वाह, आता या आगीत थोडंसं तेल टाकायचं काम माझं. ती हसत म्हणाली, वेदिका, तुला अक्कल नाही का? सासूबाई म्हणजे आई समान असतात. आईशी असं बोलतात का? वेदिका तिच्याकडे वळून उपहासाने म्हणाली, आई समान? ही माझी आई असूच शकत नाही. असेल तर तुमची आई असेल, कारण तुम्ही त्यांच्या पाहुण्यातले आहात. मी तर फक्त त्यांच्या पाय पुसण्यासारखी आहे. हवं तेव्हा वापरायचं आणि मग लाथाडून शिव्या घालायच्या. वेदिका अजून बोलत होती तेवढ्यात अस्मिताचा नवरा प्रदीप ऑफिसमधून घरी आला. घर अस्ताव्यस्त पाहून आणि वातावरण पेटलेलं पाहून तो संतापाने ओरडला, हे सगळं काय चाललंय इथे? प्रदीपचा आवाज ऐकून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. घरातला प्रत्येक जण त्याला घाबरायचा. शारदाताईसुद्धा आपल्या मोठ्या मुलासमोर गप्प बसत. त्यांनी वेदिकाला हळूच इशारा केला, दिसत नाही का तुझा मोठा दीर आलाय, आत निघून जा. पण वेदिकेने निर्धाराने प्रदीपकडे पाहत म्हटलं, बरं झालं भाऊजी तुम्ही आलात. तुम्हाला सगळं खरं कळलं पाहिजे. ती धीराने पुढे जाऊन म्हणाली, भाऊजी, जर माझी चूक असेल तर तुम्ही जी शिक्षा ठरवाल ती मी मान्य करीन. पण आधी माझं ऐका. मग तिने आपल्या वहिनीच्या अपघातापासून, हॉस्पिटलला जाण्यापासून ते घरी परतल्यावर अर्जुनच्या शंकेपर्यंत सगळं तपशीलवार सांगितलं. शेवटी डोळ्यात अश्रू आणून ती म्हणाली, आता सांगा भाऊजी, माझी चूक कुठे आहे? एकतर याने माझ्यासोबत जायला नकार दिला आणि वर परतल्यावर माझ्या चारित्र्यावर घाणेरडे आरोप लावले. भाऊजी, आत्तापर्यंत मी मारहाण, शिव्या सगळं गिळून गप्प बसले, पण आता माझ्या इज्जतीवर वार झालाय. सांगा, हे मी अजून किती सहन करू?
वेदिकाचं बोलणं शांतपणे ऐकून घेतल्यावर प्रदीपने अर्जुनकडे पाहत ठाम आवाजात म्हटलं, अर्जुन, चूक तुझी आहे. तुला वेदिकेबरोबर जायला हवं होतं. शक्य नसेल तर फोन करून सांगू शकत होतास की संध्याकाळी आपण दोघं मिळून जाऊ. आणि अजून एक, आज ऑफिसमधून लवकर निघाला होतास, मग थेट हॉस्पिटलला का नाही गेलास? घरी का आलास? दुसरी गोष्ट, तू वेदिकाला तिच्या वहिनीच्या भावाबरोबर काही चुकीचं करताना पाहिलं आहेस का? मग तिच्यावर असे घाणेरडे आरोप का करतोस? आपल्या घराची सून आहे ती. तिच्यावर असे आरोप करणं तुला अजिबात शोभत नाही. आणि अस्मिता, चूक तुझीही आहे. तुला वेदिकेबरोबर जायला हवं होतं, पण उलट तूच तिला जायला सांगितलंस आणि वर आईला भडकवलंस, हे बरोबर आहे का? मग प्रदीप आपल्या आईकडे, शारदाताईंकडे वळून ठामपणे म्हणाला, आई, चूक तुझीही आहे. तुला वेदिकेसोबत जायला हवं होतं. तिच्या माहेरी काही अडचण असेल तर आपण सगळ्यांनी तिच्या पाठीशी उभं राहायला हवं होतं. पण उलट तुम्ही तिलाच ओरडत आहात, तिलाच चुकीचं ठरवत आहात. हे ऐकताच अर्जुन संतापून प्रदीपला म्हणाला, दादा, वेदिकाला नीट विचार. शहरातले सगळे रिक्षावाले संपावर गेले होते का? सगळे कॅबवाले संपावर गेले होते का? ती रिक्षाने किंवा कॅबने येऊ शकली असती ना? मग ती तिच्या वहिनीच्या भावाबरोबर का आली? नक्कीच तिचं त्याच्याशी काहीतरी चालू आहे. आता चर्चा वेदिकाच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेली होती. तिचा राग टोकाला पोहोचला. रागाने तिचे डोळे लाल झाले होते. हाताची मूठ घट्ट होत होती. वेदिकाने थेट प्रदीपकडे पाहिलं आणि म्हणाली, सॉरी भाऊजी. इतकं म्हणून तिने अर्जुनला जोरदार कानाखाली वाजवली. अर्जुन संतापून तिचा हात पकडत गुरगुरला, तुझं धाडस तरी कसं झालं माझ्यावर हात उचलण्याचं? थांब, तुला आत्ता दाखवतो. असं म्हणताच त्याने वेदिकाचे केस पकडले. लगेच प्रदीप मध्ये पडला. त्याने अर्जुनचा हात झटकून धरला आणि कठोरपणे म्हणाला, अर्जुन, माझ्यासमोर हा तमाशा नको. आणि वेदिका, तुला अजिबात शिष्टाचार नाहीत का? स्वतःच्या नवऱ्यावर हात उचलताना तुला लाज वाटत नाही? हा माझा लहान भाऊ आहे. माझ्यासमोर त्याला स्वतःच्या बायकोकडून मार खाताना मी कसा सहन करू? ते ऐकून वेदिका उपहासाने टाळी वाजवत म्हणाली, शाब्बास! खरंच तुम्ही सगळे एका माळेतले मणी आहात. एकाच रक्ताचे आहात. म्हणूनच कुणाच्या दुःखात, कुणाच्या संकटात तुम्ही उभे राहू शकत नाही. संतापलेल्या वेदिकाने ताबडतोब खोलीत जाऊन आपली बॅग पॅक केली आणि माहेरी जाण्यासाठी निघाली. घरातले सगळे बघत होते, पण तिला थांबवायला कुणीही पुढे आलं नाही. त्या दिवसानंतर घरातलं वातावरण अगदी तसंच होतं, जणू काही घडलंच नव्हतं. वेदिका जेव्हा माहेरी पोहोचली तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. तिला अचानक आलेली पाहून तिची आई चकित झाली. आई घाबरतच म्हणाली, वेदिका बाळा, तू यावेळी अशी अचानक कशी आलीस? आणि जावई बापू कुठे आहेत? तू एकटीच आलीस?
तेव्हा वेदिकाने खरी गोष्ट आईपासून लपवली आणि सांगितलं, आई, ते ऑफिसच्या कामासाठी शहराबाहेर गेले आहेत. त्यांनीच सांगितलं काही दिवस आईजवळ जाऊन राहा, तिला तुझी गरज असेल. आईला दिलासा मिळाला आणि ती आनंदाने म्हणाली, वेदिका, तू आलीस हे खूप बरं झालं. खरं सांगायचं तर मी अगदी एकटी पडले होते. मी तर तुझ्या वहिनीच्या बहिणीला बोलवावं असं ठरवलं होतं, पण आता त्याची गरज नाही. तू आहेस ना माझी काळजी घ्यायला. माय-लेकींनी मिळून जेवण केलं, खूप गप्पा मारल्या आणि नंतर झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी वेदिका आईसोबत हॉस्पिटलला गेली. तिची वहिनी शुद्धीवर आली होती. तिला भेटून वेदिका पुन्हा घरी परतली. 2 दिवसांनी वहिनीला हॉस्पिटलमधून सुट्टी मिळाली. माहेरी सगळं सामान्य चाललं होतं. कुणालाच कल्पना नव्हती की सासरी वेदिकेसोबत किती मोठं वादळ उठलं होतं. कारण लग्नानंतर आजवर वेदिकाने माहेरी कधीही काही सांगितलं नव्हतं. ती सतत असंच दाखवत होती की ती सासरी खूप आनंदात आहे. जेव्हा वहिनीची तब्येत सुधारली तेव्हा आईने काळजीने विचारलं, वेदिका बाळा, तुला येऊन आता 10 दिवस झाले, पण या दिवसात मी तुला ना जावई बापूंशी फोनवर बोलताना पाहिलं ना सासरच्या लोकांशी. तुला कुणाचा फोनही आलेला नाही. नक्की काय झालं आहे? माझं मन आता काळजीत आहे. तेव्हा वेदिका आपल्या आई, दादा आणि वहिनीसमोर उभी राहिली आणि ठाम आवाजात म्हणाली, मला तुम्हा सगळ्यांशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. वहिनीने तिच्याकडे पाहत विचारलं, ताई, तुम्हाला परत सासरी जायचं असेल तर जा ना. आता माझी तब्येत बरी झाली आहे आणि घरकामासाठी एखादी कामवाली ठेवली तरी चालेल. तेव्हा वेदिका आपल्या वहिनीकडे पाहून ठामपणे म्हणाली, वहिनी, मला माझ्या सासरी परत जायचं नाही. अविनाश दचकून बहिणीकडे पाहत म्हणाला, वेदिका, हे काय बोलतेस तू? तू परत का जाणार नाहीस? तुझं आणि अर्जुनचं भांडण झालं का? सासरी काही घडलं आहे का? तेव्हा वेदिकाने अखेर सगळी गोष्ट लग्न झाल्यापासून आत्तापर्यंतची आपल्या दादा, वहिनी आणि आईसमोर उघड केली. तिच्या तोंडून हे सगळं ऐकताच तिघांच्याही काळजाचा ठोका चुकला. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अविनाश बहिणीला मिठी मारत हळव्या आवाजात म्हणाला, वेदिका, मला काहीच माहीत नव्हतं की तू एवढे दिवस एवढा त्रास सहन करत होतीस. तू हे सहन तरी का केलंस? सुरुवातीपासूनच आम्हाला का नाही सांगितलंस? तेव्हा वेदिका हुंदके देत म्हणाली, दादा, मी वेळ देत होते. वाटलं होतं वेळेनुसार सगळं सुरळीत होईल. नवीन लग्न होतं. मी त्यांना ओळखत नव्हते, ते मला ओळखत नव्हते. आमचं अरेंज मॅरेज होतं. मला वाटलं हळूहळू आम्ही एकमेकांना समजून घेऊ. पण जेव्हा गोष्ट माझ्या चरित्रावर आली तेव्हा सहन झालं नाही. आणि हो, मी अर्जुनला कानाखाली वाजवूनच आले. हे ऐकून वहिनीने टाळी वाजवत म्हटलं, शाबास ताई, तुम्ही अगदी बरोबर केलंत. मनातला राग दाबून ठेवण्यापेक्षा एकदा व्यक्त झाला ते चांगलंच झालं. आता तरी तुम्हाला खंत राहणार नाही की आपण गप्प का राहिलो.
तेव्हा वेदिकेची आई तिला समजावत म्हणाली, बाळा, असं करून संसार मोडत नाहीत. संसार म्हणजे कुटुंब. अर्जुनकडून चूक झाली असेल तर आपण बसून बोलू ना. पण वेदिका ठाम आवाजात म्हणाली, आई, आता बोलून काहीही उपयोग नाही. प्लीज हा विषय इथेच थांबवा. दादा, मला आता घटस्फोटच हवा आहे. तू मला यात मदत कर. इतक्यात तिथे गौरवही आला. गोष्ट ऐकून तो म्हणाला, मलाही त्या दिवशी तिच्या नवऱ्याचं वागणं संशयास्पद वाटलं होतं. तो कधी मला तर कधी वेदिकेकडे पाहत होता. त्या दिवशी वेदिका फार घाबरलेली होती. घरात जाण्याससुद्धा तयार नव्हती. बहुतेक तिला आधीच अंदाज आला असावा. पण वेदिका, जर तू मला सांगितलं असतंस तर मी तुला तिथे सोडूनच आलो नसतो. वेदिका कडवट हसत म्हणाली, तुला काही सांगितलं नव्हतं तरी एवढं घडलं. सांगितलं असतं तर कदाचित मी आज जिवंतही नसते. दुसऱ्या दिवशी वेदिकेच्या आईने सासरच्या लोकांना माहेरी बोलावलं. सर्वांनी बसून चर्चा केली. पण वेदिकेने सासरी परत जाण्यास स्पष्ट नकार दिला. ती ठामपणे म्हणाली, मला अशा घरात राहायचं नाही जिथं माझ्या चारित्र्यावर बोट ठेवतात. माझ्या बाबांनी मला आत्मसन्मानाने जगायला शिकवलं आहे. मग मी माझा आत्मसन्मान कसा गमावू? आईने पुन्हा विनवणी केली, बाळा, नीट विचार कर. इथे मी आहे म्हणून तुला आधार आहे. पण एका मुलीसाठी तिचं खरं घर म्हणजे नवऱ्याचं घर असतं. त्यावर वहिनी म्हणाली, आई, वेदिका ताई जर इथे राहिल्या तर मला काही हरकत नाही. ताईंबद्दल वाईट बातमी ऐकण्यापेक्षा त्यांना आपल्यासोबत ठेवलं तरच बरं होईल. जेव्हा अर्जुनला विचारलं तेव्हा तो उर्मटपणे म्हणाला, मला अशी बायको घरी ठेवायचीच नाही जी मला उलट बोलते, माझ्यावर हात उचलते, माझ्या आईला प्रत्युत्तर देते. तेव्हा वेदिका तिखट आवाजात म्हणाली, हो, मी वाईट मुलगी आहे. मला अक्कल नाही आणि म्हणूनच मला माझ्या माहेरी परत यायला 2 वर्षे लागली. पण आता ठरवलंय. मला तुमच्यासारख्या लोकांबरोबर राहायचं नाही जे माझ्या चारित्र्यावर शंका घेतात, माझ्या आईच्या संस्कारावर प्रश्न उभे करतात. शेवटी 6 महिन्यांतच वेदिका आणि अर्जुन यांचा परस्पर संमतीने घटस्फोट झाला. लोकांनी नेहमीप्रमाणे पाठीमागे कुजबूज केली. बायकोनं नवऱ्याला कानाखाली दिली म्हणून संसार मोडला. काहींनी अर्जुनला दोष दिला, काहींनी वेदिकेला. पण कुणीही खरी गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. वेदिका माहेरी परत आली खरी, पण तिलाही ठाऊक होतं, जगात घटस्फोट घेतलेल्या मुलीला कधी पूर्णपणे स्वीकारलं जात नाही. ना सासर तिचं राहिलं, ना माहेर तितकं आपुलकीचं उरलं. आई, दादा, वहिनी तिच्या पाठीशी होते, पण समाजाच्या नजरा, कुचकट प्रश्न आणि दर पावलावरचा संसार टिकवता आला नाही हा डाच, हे वेदिकाला आयुष्यभर सहन करावं लागणार होतं. तरीही तिने स्वतःशी पक्कं ठरवलं, हो, मी एकटी आहे, पण अपमान सहन करत जगण्यापेक्षा एकटी जगणं हजार पटीनं बरं आहे.
संसार हरवला तरी माझा आत्मसन्मान मी वाचवला आहे आणि हाच माझा खरा विजय आहे. मित्रांनो, वेदिकेने घेतलेला निर्णय योग्य आहे की चुकीचा ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.